नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नोंदणी व मुद्रांक विभागाच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसंबंधी इम्पॉर्टंट update जे आहे ते बघणार आहोत. तर ज्यांचे पण नाव डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनच्या यादीमध्ये आले असेल, टोटल थाउजंड लोकांची यादी जी आहे ती जाहीर झाली होती, त्यामध्ये जर तुमचे नाव असेल तर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला पुण्याला जावे लागेल. आणि पुण्याला तुम्हाला कोणत्या ॲड्रेसवर जायचे आहे आणि तुमची तारीख कोणती आहे, कोणत्या तारखेवर तुम्हाला जायचे आहे, सर्व काही जे आहे ते आपल्याला नोंदणीच्या नोंदणी व मुद्रांक विभागाच्या ऑफिशियल वेबसाईटवर त्याची माहिती मिळून जाते. त्यावर दोन पी डी एफ आहे, ते तुम्ही डाउनलोड करून घ्या. त्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या सिरियल नंबरनुसार वेगवेगळ्या टीममध्ये विभाजित केलेले आहे आणि चार दिवस तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन राहणार आहे. तर तेवीस तारखेपासून ते सव्वीस तारखेपर्यंत तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन चाललेलं आहे चालणार आहे. तर तुमच्या ईमेल I डीमध्ये एक मॅसेज जो आहे तो विभागातर्फे आलेला आहे. अशा प्रकारचा पी डी एफ तुम्हाला तुमच्या ईमेलमध्ये बघायला मिळेल. त्यामध्ये तुमचे नाव वगैरे आणि तुमचा मोबाईल क्रमांक वगैरे सर्व दिलेले राहील आणि यामध्ये सर्व माहिती जी आहे ती तुम्हाला दिलेली राहील की तुम्हाला किती वाजता आणि कोणत्या तारखेला कोणकोणते कागदपत्र घेऊन तुम्हाला तिथे हजर राहायचे आहे. तर या ठिकाणी माझी जी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन डेट आहे ती आहे चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस दहा वाजता टीम क्रमांक एकमध्ये माझे नाव आहे. त्यामुळे इथे मला डॉक्युमेंट्स दिलेले आहे काय काय न्यायचे आहे, वयोमर्यादेबाबतचा पुरावा, शैक्षणिक अर्हता इत्यादींचा पुरावा, आणि त्यानंतर इथे दिलेला आहे सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीय असल्याचा पुरावा म्हणजे कास्ट सर्टिफिकेट. नंतर इथे जर ई डब्ल्यू एसवाले कॅन्डिडेट असेल तर त्यांचा ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट, ज्यांना नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र लागते त्यांना नॉन क्रिमिलेयर, जर खेळाडूचे आरक्षण घेतले असेल तर स्पोर्ट्सचे सर्टिफिकेट, जर माजी सैनिक असेल तर त्यांचं सर्टिफिकेट, अनाथ असेल तर त्याच्यात त्या संबंधित सर्टिफिकेट, अशा संबंधित सर्टिफिकेट तुम्हाला लागतील. त्यानंतर डोमॅसाईल सर्टिफिकेट तुम्हाला सर्वांना लागतील. आणि हे बघा, सगळ्यात खाली जो आहे तो पत्ता दिलेला आहे की तुम्हाला कुठे जायचे आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन, मालधक्का चौक, पुणे स्टेशन या ठिकाणी तुम्हाला डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनला जायचे आहे. तर तुम्ही ही सर्व माहिती बघून घ्या आणि त्यानुसार तुमचे नियोजन करा. माहिती आवडल्यास लाईक नक्की करा. धन्यवाद.